स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरी जर धनलक्ष्मी येणार असेल किंवा पैसा येणार असेल तर त्याबद्दल काही संकेत मिळतात त्याची माहिती घेणार आहोत. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आपला आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या कमेंटमध्ये लिहा श्री लक्ष्मी माता नमस्तुते. तसेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे तर घरी पैसा कसा येतो, त्याबरोबर घरात पैशाचं प्रत्येकाला अडचणींचा सामना करावा लागतो, त्यामुळे आपल्याला काही संकेत मिळतात ते आपण पाहूया. जर तुम्ही अनेक दिवसापासून अडचणींचा सामना करत असाल तसेच तुम्हाला घरी काही संकेत मिळत असतील तर त्याचा अर्थ तुमच्या घरात लवकरच पैसा येणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा तुमची चांगली वेळ येते तेव्हा तुम्हाला अशा प्रकारचे काही संकेत देखील मिळतात. उदाहरणार्थ, जर काळ्या मुंग्या वर्तुळ बनवून काही खात असतील तर तुमची आर्थिक संपत्तीत वाढ होईल हे निश्चित असतं. त्याचबरोबर तुमच्या घरात जर चिमण्या तुमच्या घरी येऊन घरटं घालतात, त्याचबरोबर त्यामध्ये ते पिलांना जन्म देत असतील तर हा देखील एक शुभ संकेत आहे. त्यामुळे तुम्ही लवकरच नजीकच्या काळामध्ये धनसंपन्न होऊ शकता. तसेच तुमची आर्थिक तंगी लवकरच संपणार आहे याचे एक संकेत मिळतो. तसेच दिवाळीच्या दिवशी जर तुम्हाला घरासमोर पाल दिसत असेल किंवा घरी पाल पाहिली तुम्ही तर हा पण एक शुभ संकेत आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.